नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. दुर्गा ही नवी मालिका तुमच्या लवकरच भेटीला येते, म्हणजे आजपासून खरं तर ऑन एअर आहेच, पण आज एक प्रेस कॉन्फरन्स पार पडली आणि त्याच्यात पत्रकाराची भूमिका साकारली ती म्हणजे रुमानीने. स्वागत तुम्हा दोघांचं लोकमत फिल्मीमध्ये. आणि खरं तर आमच्या भूमिकेत तुला पाहून मला खूप छान वाटलं. <laughs> खूप छान प्रकारे पत्रकार परिषद हँडल केलीस, तेवढ्याच डेअरिंगने प्रश्न विचारलेस. कसं वाटतं या भूमिकेत आल्यानंतर?
खूप एक्सायटेड आहे मी ही भूमिका साकारायला, कारण एकतर जसं तू म्हटलीस जर्नलिस्ट आहे, त्यामुळे एकीकडे त्या तिच्या प्रोफेशनलाही तितकाच रिस्पेक्ट आणि तितकंच खरेपणाने ते पोर्ट्रे झालं पाहिजे अशी माझा प्रयत्न असतो असा. आणि दुसरीकडे तिचे जे मोटिव्ज आहेत, तिच्या ज्या महत्त्वाकांक्षा आहेत, मग ते घरच्यांबरोबर काय घरच्यांसाठी काहीतरी करणं असेल किंवा स्वतःचा एक रिव्हेंज म्हणतो तो साकारणं असेल किंवा अभिषेक बरोबरची लव्ह स्टोरी आहे, खूप गोष्टी तिच्या आयुष्यात एकत्रितपणे चालू आहेत. सो त्या सगळ्यामध्ये तिची थोडीशी तारांबळ उडते आणि ते मॅनेज करताना माझी जरा गंमत होते, पण तितकंच जेवढं चॅलेंजिंग आहे तितकं मला तरी खूप जास्त आवडतं अशा गोष्टी करायला. So I am very excited for it.
Ambar सेटवर अशीच धडाकेबाज प्रश्न विचारते. सेटवर जेव्हा फ्री टाईम असतो तेव्हा तिचं कसं असतं वातावरण जरा सेटवर?
समजूतदार आहे, खूप समजूतदार आहे ती सेटवर. म्हणजे <laughs> नाही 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 नाही, खरं जेन्युअनली बोलतोय, खरंच खूप समजूतदार आहे.
सारख्या बोलतोयस का तू?
आणि असं तिला काही गोष्टी सांगाव्या लागत नाहीत, ती तेवढी तिच्यात समज आहे कामाच्या बाबतीत पण आणि एक माणूस म्हणून पण तेवढी समज आहे, किंवा असं ती दाखवत तरी असेल सेटवर, मला माहीत नाही. <laughs> पण तिच्याबरोबर काम करताना मजा पण येते आणि हळूहळू चार गोष्टी मी पण शिकतोय तिच्याकडनं, त्यामुळे.
अजून पण तुझी जी भूमिका आता आम्ही पाहिली फोटोग्राफीची आहे, मुळात अंबरला फोटोग्राफीची किती आवड आहे किंवा त्याने ह्याच्या आधी कधी फोटोग्राफी केलेली होती?
खूप घाणेरडे फोटोज काढतो मी, खरं सांगायचं तर. <laughs> मला नाही जमत, माझ्याकडनं कोणी काढून घेत नाही. आणि कधीतरी चुकून अशी वेळ आली की मला फोटो काढायचे आहेत, तर मी पटकन एक 5-6 फोटो काढून घेतो, त्यातला एक बरा निघतो. त्यामुळे कॅरेक्टरची फोटोग्राफी आणि माझी फोटोग्राफी, तुम्ही जर ते कॅमेरा मला देतात ते फोटो काढायला, त्याच्यातले जर माझे फोटोज बघितले शूटच्या वेळेला, तर तुम्हाला अंदाज येईल की मी किती चांगला फोटोग्राफर आहे. <laughs>
बरं, दोघांची जोडी पहिल्यांदाच प्रेक्षकांसमोर येते, पण ह्याच्या आधी वेगवेगळ्या मालिकांमधनं दोघांनीही कामं केली आहेत. फर्स्ट इम्प्रेशन मला वाटतं काय होतं जेव्हा दोघांना कळलं की एकमेकांची ही जोडी आहे आणि एक खरं तर खूप वेगळं कॅरेक्टर आहे, तुमच्यावर एक मोठी जबाबदारी पण असणार आहे, खास करून तुझ्यावर. सो एकमेकांबद्दलचं फर्स्ट इम्प्रेशन काय होतं की कोणासोबत जोडी असणार आहे हे खूप महत्त्वाचं असतं.
म्हणजे उत्सुकता तर होतीच, कारण जर का लीड प्ले करत असू तर जो आपल्या बरोबर असणार आहे लीड म्हणून, तर मॅक्सिमम सीन्स त्याच्याबरोबर होतात किंवा इंटरॅक्शन्स त्याच्याबरोबर होतात. सो तो एक कुणीतरी चांगला असावा, कुणीतरी सीन असावा, काम करताना मजा यावी एवढी अपेक्षा होती. पण अंबर जेव्हा भेटला मला तेव्हा इनिशियली नाव माहिती होतं कुठेतरी, हां ऐकलं, पण अजून ते इतकं काही आम्ही एकत्र कधीच भेटलो नव्हतो आधी याच्या आधी, त्यामुळे फार माहिती नव्हतं. पण जे काही लुक टेस्टच्या वेळेला एक ऑब्झर्वेशन होतं, तो असा बऱ्यापैकी रिझर्वड होता किंवा त्याला फार बोलायला आवडत नाही असं मला वाटलं होतं तेव्हा. <laughs> जे की काही प्रमाणात खरं आहे, पण त्याला थोडासा ओपन अप व्हायला वेळ लागतो.
वेळ लागतो.
नशिबाने तो ओपन अप झाल्यावरती खूप छान बोलतो. He is a fantastic friend and a beautiful co actor.
Okay. तुझं काय रुमानीबाबत?
मला जेव्हा पहिल्यांदा कळलं की रुमानी खरे काम करते, तेव्हा मला सांगताना सांगितलं होतं की संदीप खरेंची मुलगी आहे ती.
बरोबर.
त्यामुळे मला दडपण आलं होतं, कारण मला प्रचंड आवडतात ते. त्यामुळे म्हटलं ही कशी असेल, काय असेल, हे डोक्यात गोष्टी होत्या. म्हटले बाबा एवढे मोठे तिचे, ही थोडे माज वगैरे करणार सेटवर असं मला वाटलं होतं. पहिल्या दिवशी आमचं काही कॉन्व्हर्सेशन झालं नाही, फक्त बघितलं आम्ही. पण नंतर जसे आम्ही सीन करायला लागलो, ती ती खूप भारी आहे पण <laughs> आणि एकदम फ्रेंडली आहे. तिच्याबरोबर काम करताना मजा येते. आणि जे काही एक बॅगेज आहे तिच्या वडिलांच्या नावाचं, ते तिच्या पर्सनॅलिटीमध्ये कुठेच दिसत नाही. ती तेवढीच काम आहे, तेवढीच जॉली पण आहे. टाइमपास करताना ती माझ्याबरोबर खूप टाइमपासही करते आणि कामाच्या वेळेला कामही करते.
सुंदर. पण माझ्या मते दुर्गा हे कॅरेक्टर खूप वेगळं आहे. म्हणजे जर्नलिस्ट असल्यामुळे तो कणखरपणाही पाहिजे, ते परखड मत पाहिजे, स्वतःची मतं पाहिजेत. कुठल्या जर्नलिस्टला ह्या कॅरेक्टरसाठी फॉलो केलंस का? किंवा एक म्हणतात ना की काहीतरी आपण त्या कॅरेक्टरसाठी खास गोष्टी बघतो, कुठल्या गोष्टी काही फॉलो केलंस तू याबाबतीत?
मी बेसिकली इंटरव्ह्यूज आणि वेगवेगळे, मग ते हिंदी असतील, इंग्लिश असतील, मराठी असतील, ते खूप बघत होते किंवा ज्ञानदा असतील, अर्णब गोस्वामी असतील, सगळेच जे जे शक्य आहे ते I was trying to watch that, learn from it. Again माझा सख्खा मामा जो आहे सागर गोखले, तो स्वतः एक पत्रकार होता, अनेक वर्ष त्यांनी या फील्डमध्ये काम केलं आहे. सो मी त्याला कॉल करून की मामा नक्की काय असतं रे, किंवा एक चांगला पत्रकार म्हणजे काय, काय लागतं जेव्हा तुम्ही इंटरॅक्ट करता तेव्हा, काय प्रेझेन्स ऑफ माइंड असेल, तुमचे हातवारे, काही काही, मग त्याच्याकडनं टिप्स घ्यायचा प्रयत्न केला. आणि I think I went with the flow जास्त तर, म्हणजे कुणाच्या तरी इम्प्रेशन खाली येऊन इमिटेट करणं हे मला पर्सनली पटत नाही, पण थोडंसं इन्स्पायर होऊन, प्रेरणा घेऊन एक स्वतःचं एक वेगळं इमेज क्रिएट करणं असा माझा प्रयत्न चालू आहे सध्या.
बरोबर. ओके. बरं अंबर, ह्यात आम्ही प्रोमोमध्ये जेवढं बघतोय की एक लव्ह स्टोरी तर आम्ही बघितली, पण ह्या प्रोमोमध्ये आम्हाला लग्नही झालेलं बघायला मिळालं. सो बऱ्याच मालिकांमध्ये ही खूप पुढची गोष्ट असते. तुमच्या बाबतीत ही आम्हाला प्रोमोमध्ये आत्ताच पाहायला मिळाली. सो मालिकेची सुरुवातच अशी आहे की पुढे नेमकं काय?
तो ॲक्च्युली ड्रामा तिकडनं सुरू होतो लग्नानंतर, त्यामुळे ते आधी थोड्या गोष्टी ओपन केल्यात, पण ॲक्च्युअल लग्न झाल्यावरती घरात आल्यावर खरा गोष्टीचा जर्म आहे तिथे, त्यामुळे ते लग्न आधी आणलं आहे. आणि त्याच्यानंतर गोष्टी कशा उलगडत जातात आणि काय जातात ते हळूहळू आता तुम्हाला लक्षात येईलच, ते मी सांगू नाही शकत.
तर दुर्गाची ही एक बॅक स्टोरी आम्हाला पाहायला मिळते. मेन म्हणजे वडिलांची जो रिव्हेंज आहे त्याच्यातूनच ही खरं तर कहाणी पुढे येते. नेमकं काय आहे वडिलांचं, एक आम्हाला हिंट द्यायची झाली तर आम्हाला ते कुठेतरी त्यांनी आत्महत्या केलेली पाहायला मिळते. पण हे बॅकग्राऊंड काय आहे, ह्यांच्या घरात जाण्याची ती बॅकग्राऊंड काय आहे?
आता जर का मी हे सगळं सांगितलं तर तुम्ही मालिकेत काय पाहणार? तर मला वाटतं तो सस्पेन्स आपण तसाच टिकून राहू देतो. पण एवढंच सांगेन की खूप जास्त लेयर्स आहेत या स्टोरीला. एक काय फ्लॅट स्टोरी नाही आहे, it's a very round story. आणि तिचे वडील बेसिकली वयाच्या 10व्या वर्षापासून तिच्या आयुष्यात नसतात. मग ते का आहे किंवा तेव्हा काय झालं होतं ते सगळं आता मालिकेतनं दिसून येईल. पण वडील बरोबर नसणं, त्याचबरोबर आईची जी काही कंडिशन आहे ती असणं, त्यामुळे ती थोडीशी नाही म्हटली तरी पोरकी झालेली आहे आईबाबांच्या मायेविना, किंवा एक केअरिंग नेचर असतं किंवा एक असे एक एन्व्हायरमेंट क्रिएट करतात आईबाबा, जे की तिला मिळालेलं नाही आहे आणि तरीसुद्धा ती तितक्या कणखरपणे उभी राहते. सो हे कमेंडेबल आहे. आणि ते तसं का झालं आहे आता तुम्हाला मालिका पाहिल्यावरतीच कळेल आणि लवकर कळेल. उगीचच खेचाखेची करत बसत नाही आम्ही गोष्टीत.
बरं, तुझ्या घरामध्ये तर जे आम्ही कॅरेक्टर बघतोय राजेंद्र सर आहेत किंवा शिल्पाताई आहेत, खूप मोठ्या मोठ्या ज्येष्ठ कलाकारांसोबत तुझं काम आहे. सो कोणासोबत जास्त जमलं आणि कोणासोबत काम करणं हे तुझ्यासाठी थोडंसं म्हणतात ना की जबाबदारीचं होतं आणि थोडंसं फ्रेंडली पण होतं?
राजू दादाबरोबर मी खूप लवकरच कम्फर्टेबल झालो, <laughs> कारण आम्ही एका विचारांचे आणि एका ह्याची माणसं आहोत असं त्याला वाटलं. त्यामुळं आम्ही पहिल्यांदा जेव्हा शूट करत होतो प्रोमो आणि आम्ही बोलत होतो, त्याच्यानंतर बोलणं झाल्यावर तो मला रात्री आम्ही हॉटेलवर आलो आणि म्हणलं, यार बंदा तू मेरे जैसा है, आपलं जमेल, असं म्हणून ते पहिल्या दिवशीच जमलं होतं. शिल्पाताईबरोबर काम करायचं थोडंसं मला प्रेशर होतं, पण तिने नंतर जेव्हा ॲक्च्युअल काम करायला लागलो त्याच्यानंतर तिने ते कधी जाणवू दिलं नाही. आणि ती पण खूप एकतर इतकी वर्ष काम केलं, एवढा अनुभव आहे, त्यामुळं कुठं चुकत असेल काय असेल तर ती पण सांगते. आणि मला डेस्परेटली वृंदाताईबरोबर सीन करायचा आहे, जे हिच्या आईचं काम करते, तर मला असं हवं आहे की कुठला तरी एक सीन वृंदाताईबरोबर मला करायची खूप इच्छा आहे. I don't know ते कथेत येईल नाही येईल मला माहीत नाही, पण असं वाटतंय कारण त्या पण खूप वर्ष झाले काम करतात आणि त्यांचं कामाची पद्धत आणि एक वेगळ्या प्रकारचं त्या काम करतात. सो ते शिकून घ्यायची माझी खूप इच्छा आहे.
कारण माझ्या मते हेच दुर्गेचं रूप प्रेक्षकांना पाहायचंच आहे. म्हणजे जर्नलिस्टच्या रूपात असो, तुझ्या अभिनयाच्या रूपात असो, हे दुर्गेचं रूप पाहायचं आहे. आणि माझ्या मते हे आत्ता या सध्याच्या जे काही घडामोडी चालू आहेत त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरेल आणि त्याच्यातनं काहीतरी बोध घेतील असंही मला वाटतं. आत्तासाठी thank you so much आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.